नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष dilip khodpe यांनी भाजपाला जय श्रीराम केल्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी हाती तुतारी घेतली आहे. तर काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा जामनेर तालुक्यातील वजनदार नेते म्हणून खात्यात असलेले dilip khodpe सर यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. खोडपे यांनी आपण लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं होतं. या अनुषंगाने त्यांनी आज जामनेर येथे आयोजित कार्यक्रमात हाती तुतारी घेतली आहे आणि शिवस्वराज्य यात्रेत कार्यक्रमात त्यांनी तुतारी फुंकली. तर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख इत्यादी उपस्थित होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.